चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता खूप दिवसांनी आपण लाईव्ह आलेलो आहे चॅनलवरती. खूप दिवस झाले. हाय हाय, नमस्कार. बघा, आपण खूप दिवसानंतर लाईव्ह आलो आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीनच आता व्हिडिओ आपण चालू करणार परत. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे नव्हत्या, तर आज आपण व्हिडिओ वगैरे स्टार्ट करणार आहोत परत. कारण कामात वगैरे किंवा कसं आपल्याला टाईम वगैरे थोडंसं भेटला नव्हता, थोडंसं बिझी वगैरे होतं, त्याच्यामुळे जास्तीच आपल्या व्हिडिओ काढायला भेटल्या. तर आता आपण परत फॅमिली व्हिडिओ वगैरे बनवणार आहोत घरच्या घरी. इकडे बायको बसलेली आहे, इकडे मम्मी काम करते, जेवण चालू आहे. खूप दिवस लाईव्ह नव्हतो आलो, त्यामुळे आपण लाईव्ह येऊन तुमच्या ती बोलतोय वगैरे. तर बघा मित्रांनो, काय करताय सर्व आहेत ना? हाय हाय, एक जण जॉईन झालेलं आपल्याकडे. बघूया अजून कोण कोण होत आहे. हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ कुठनं बोल बघतं ते देखील आपल्या कमेंटवर सांगा. बघूया आपण, खूप टाइम वाट बघत होती आता. काय करताय सर्व, बरे आहेत ना सर्व? तुमच्यावर पाऊस वगैरे आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा, कारण इकडे अजून पाऊस पडला नाही. गावी पाऊस खूप होता गावी, आणि वातावरण वगैरे खूप पावसाळू झालं होतं, पण इकडे पडला नाही आज पाऊस. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नक्कीच कमेंट करून सांगा. हाय ओके, हाय, काय चाललंय? आमच्या इकडे पाऊस अजून पडत नाही, तुमच्याकडे पाऊस पडतोय का नक्कीच सांगा. तर बघा, दोन जण जॉईन झालेले आहेत.
हाय, तिघेजण जॉईन झालेत. तर मित्रांनो, तुम्ही कुठून बघताय हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असंच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. खूप मस्त. तू कसा आहेस? नो, कैसे हो भाई? तर खूप मजेत वगैरे, खूप मस्त. हाय, बोला, बाकी काय बोलता अजून? आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहेत. खूप म्हणजे खूप अशा आपण रील्स बनवल्या आहेत किंवा आपण शॉर्ट कॉमेडी वगैरे अशा बऱ्याच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आपण ब्लॉग पण खूप अपलोड केलेले आहेत. आता आपण परत आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, कारण मध्ये आपल्याला थोडासा कामाच्या आपल्याला काही टाईम नाही भेटला, त्यामुळे आपण व्हिडिओ जास्त टाकले नव्हत्या. एक महिना वगैरे होईल येईल. आता परत आपण व्हिडिओ चालू करणार आहोत, नक्कीच बघा वगैरे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि आपण आता खूप लांब लांब जाऊन आपण ब्लॉग वगैरे शूट करणार आहोत, तर नक्कीच बघा. ओके, मी बघते, आम्ही पण बघतो. बाकी इकडं काय करताय बाकी मग? कसे आहेत सर्वे? मजेत ना? बघूया अजून कोण कोण लाईव्हला येतं आपल्या. तर मित्रांनो, खूप जण लाईव्ह आपल्या जॉईन होतात. आता आपण खूप दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे, नाहीतर आपल्या शंभर शंभर जण तरी शंभरच्या वरच जातात जास्तीत जास्त, कारण खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे. म्हणजे जवळजवळ दोन तीन महिन्यांनीच लाईव्ह आलेलो आहे, कारण मग आपल्याला लाईव्ह यायला भेटला नव्हता. बघा, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून करून जावा, कारण नवीन नवीन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात आणि आपण व्हिडिओ प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या बनवतो.
हां हां ओके. बायको बरोबर पण छान व्हिडिओ बनवता. बायकोच कमेंट करून सांगते.
नीट बोल ना, लाईव्ह आहात ना? नीट बोला ना.
हा मग चार जण किंवा इकडून बायको आहे लाईव्ह कमेंट करते आणि इकडनंच सांगते मला व्हिडिओ वगैरे छान असतात. हे बघा, इकडं लाईव्ह बघते, तिकडे आई जेवण वगैरे करते. तर आईकडे बघू आपण जेवण काय काय चालू आहे. आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे रेडी. हे बघा इकडे आई आता जेवण बनवून चा- बघा निघाली इकडं. हे बघा, हाय नमस्कार. हे बघा देव बाप्पा आपले, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांनी आपल्या कमेंटवरती नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी समर्थांचे कोण कोण बघतायत नक्कीच कमेंट करून सांगा. हा
मला हार घालायची इच्छा आहे, पण तो सुचेना.
बघा खूप मस्त असं प्रेम घेतलेला आहे आम्ही श्री स्वामी समर्थाचा. हे मला बर्थडेला भेटला होता गिफ्ट आणि आतमध्ये पण आहे, म्हणजे असं ते एक छोटंसं आम्ही बर्थडेला भेटला होता गिफ्ट. स्वामी समर्थ खूप मस्त असं बघा, मोठा प्रेम आहे असं. तर श्री स्वामी समर्थ बोला सर्वांनी. आणि कोण कोण स्वामी समर्थ बघताय, कोण कोण स्वामी समर्थाला मानतं, श्री स्वामी समर्थ नक्कीच कमेंटमध्ये लिहा. बघा देवपूजा वगैरे झालेली आहे, तुळशीबत्ती चालू आहे. मम्मी इकडे खिडकीमध्ये बसलेली आहे बघा, आई बसलेली इकडे खिडकीमध्ये, बायको इकडे मोबाईलवर खेळत आहे. हे बघा हो बघा मम्मी तिकडं, ते बघा. हाय कर, हाय. बघ आमच्या म- आईच्या पण खूप खूप मस्त असे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, भरपूर अपलोड केलेले आहेत आम्ही चिकनच्या वगैरे किंवा बऱ्याच अशा व्हिडिओ बनवले आहेत आम्ही. खूप मस्त असं वेगवेगळं आपण चिकन वगैरे किंवा कोंबडी वडे असे खूप मस्त असे बनवतो. तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा सर्वांनी, खूप मस्त अशा आपल्या व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप छान अशा, तर नक्कीच बघा. खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आम्ही आणि जास्त आपण लाईव्ह नसतो. आता आपल्या लवकरच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ होतील, कारण खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड नव्हत्या केलेल्या. हाय, हे बघा आमच्या बिल्डिंगच्या बाहेरचा नजारा बघा, इकडून खालतून रोड आहे असा, खूप मस्त.
चला.
हो.
नाचायला नाही आवडत.
हे बघा खूप मस्त, म्हणजे अ, इकडून एकदम थंड हवा येते वगैरे खिडकीतून विंडो मधून. बघा समोरच्या हॉलमध्ये फुल स्पेस आहे, एकदम भारी वाटतं म्हणजे असं इकडून. फॅनची काही गरज नाही बघा, म्हणजे हवा आहे ना खूप येते, म्हणजे जास्त गरम होत नाही इकडं. तुम्हाला माहिती आहे आता खूप गरमी वगैरे जाम वाढलेलं आहे, त्यामुळे बघा आता.